राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेत्यांची भाजप नेते विनोद तावडे यांनी घेतली भेट. भाजपाचे नेते आणि माजी मंत्री विनोद तावडे यांनी SANGLI च्या शिराळाचे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते आणि माजी मंत्री शिवाजीराव नाईक यांची भेट घेतली. शिराळा येथे विनोद तावडे यांनी शिवाजीराव नाईक यांच्या घरी जाऊन ही भेट घेतली आहे. या भेटीमध्ये राजकीय खलबते झाल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. काही वर्षापूर्वी माजी मंत्री आणि शिराळाचे माजी आमदार शिवाजीराव नाईक यांनी भाजपाला रामराम ठोकत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामध्ये प्रवेश केला होता. दरम्यान भाजपाचे राष्ट्रीय महामंत्री विनोद तावडे यांनी आज शिवाजीराव नाईक यांच्या आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांच्या घरी जाऊन घेतलेल्या भेटीमुळे तालुक्यात जोरदार चर्चा सुरू झाली आहे. शिवाजीराव नाईक हे भाजपाच्या वाटेवर तर नाहीत ना, असा प्रश्न देखील निर्माण झाला आहे. Bureau report, SBN Marathi, Shirala.